जीएमसीमध्ये न्यायवैद्यकशास्त्र विभागातर्फे कार्यशाळा, पोलीस, वकील, डॉक्टरांना मार्गदर्शन. कायदेशीर प्रकरणांमध्ये सुटसुटीतपणा असला तसेच न्यायप्रक्रियेमध्ये असणाऱ्या घटकांमध्ये योग्य सुसंवाद जुळून आला तर निश्चितच न्यायप्रक्रिया उत्तमरित्या घडून येते. यामध्ये न्यायवैद्यकशास्त्र विभागाचे योगदान महत्त्वाचे ठरते, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केले. शासकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या न्यायवैद्यकशास्त्र विभागातर्फे सोमवार एकोणतीस सप्टेंबर रोजी दिवसभराची न्यायवैद्यकशास्त्र प्रकरणामध्ये पोलीस दल, वैद्यकीय अधिकारी आणि वकील यांची भूमिका याबाबत एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, जिल्हा न्यायालयातील न्यायाधीश पवन बनसोड, अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर, उपअधिष्ठाता डॉक्टर मारुती पोटे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर धर्मेंद्र पाटील, न्यायवैद्यकशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर रमेश वासनिक, सहयोगी प्राध्यापक डॉक्टर कपिलेश्वर चौधरी, आयोजन सदस्य सहप्राध्यापक डॉक्टर शशिकांत ढोबळे उपस्थित होते. सुरुवातीला मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून कार्यशाळेचं उद्घाटन केलं. यानंतर प्रस्तावनेमध्ये डॉक्टर रमेश वासनिक यांनी कार्यशाळा घेण्यामागील भूमिका विशद केली. या प्रसंगी न्यायालयीन प्रकरणांमध्ये असणाऱ्या त्रुटी आणि विविध बाबी तसेच न्यायप्रक्रियेतील सर्व घटकांना माहिती असणे महत्त्वाचे ठरते, असे प्रतिपादन न्यायमूर्ती पवन बनसोड यांनी केले. तर पोलिसांना व्यवस्थित माहिती मिळाली तर कायदेशीर गुन्ह्यांमध्ये कागदपत्र अचूक जमा करता येतात, असे प्रतिपादन पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी देखील कार्यशाळा घेतल्याबद्दल कौतुक करत न्यायप्रक्रिया जलद होण्यासाठी या कार्यशाळेच्या माध्यमातून प्रयत्न होतील असे सांगितले. तर महाविद्यालयातील विविध विभागांच्या वतीने यापुढे देखील उत्कृष्ट कार्यशाळा आयोजित होत राहील, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर ठाकूर यांनी दिली. या कार्यशाळेमधील सहभागी प्राध्यापक आणि डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलतर्फे दोन क्रेडिट पॉईंट देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली. सूत्रसंचालन डॉक्टर यशस्वी तायडे आणि डॉक्टर निकिता अडकिने यांनी केले, तर आभार डॉक्टर शशिकांत ढोबळे यांनी मानले. यावेळी कार्यशाळेचा दोनशे पंचवीस पोलीस, वैद्यकीय अधिकारी, अंतर्वासिता विद्यार्थी तसेच वकिलांनी लाभ घेतला. कार्यशाळेसाठी न्यायवैद्यकशास्त्र विभागाचे डॉक्टर दीपक सिंग, डॉक्टर निकिता अडकिने, डॉक्टर केदार असोलकर, डॉक्टर यशस्वी तायडे, डॉक्टर ऋतुजा पवार, डॉक्टर सुमित प्रधान यांनी परिश्रम घेतले. या कार्यशाळेमध्ये न्यायालयीन प्रकरणात कागदपत्रांची पूर्तता याबाबत डॉक्टर शशिकांत ढोबळे यांनी मार्गदर्शन केले. तर पोलिसांनी रेकॉर्ड कसे ठेवावे तसेच माहिती पोलिसांना कशी जमा करावी याबाबत डॉक्टर रमेश वासनिक यांनी सांगितले. तसेच विविध विषयांवर नंदुरबार जी एम सी येथील डॉक्टर निलेश तुकाराम, जी एम सी छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर राधे खेत्रे, परभणी येथील वरिष्ठ डॉक्टर ॲडव्होकेट विजय अडकिने, जळगावचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर कपिलेश्वर चौधरी यांनी विविध विषयांवर दिवसभरात मार्गदर्शन केले. कार्यशाळेत न्यायालयीन प्रकरण सादर करताना येणाऱ्या त्रुटी, अडचणी याबाबत पोलिसांसह वकिलांनी माहिती जाणून घेतली. तसेच प्रश्नोत्तराद्वारे सहभाग घेत काही सूचना देखील केल्या. वैद्यकीय अधिकारी आणि पोलीस तसेच वकील आणि पोलीस यांच्यामधील सुसंवाद हा अतिशय चांगला राहिला पाहिजे. त्यातूनच न्यायालयीन प्रकरणे सोप्या पद्धतीने सादर होऊ शकतात, असे कार्यशाळेत सांगण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.